मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ऐकवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला जात आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही स्वतः एल एल बी आहात, परंतु प्रॅक्टिस न केलेले एल एल बी आहात, वकील आहात. आणि दुसरी गोष्ट, तुमची मूळ हे आर एस एसमधून पुढे आलेलं आहे आणि घराण्यामध्ये राजकीय बॅकग्राऊंड होतं, म्हणून तुम्ही नागपूरचे आधी महापौर, नंतर मुख्यमंत्री पदापर्यंत आलेला आहात. तरी पण तुम्ही हा व्हिडिओ ध्यानपूर्वक ऐकण्याची गरज आहे. हम भी किसी से कम नहीं असा सैनिक समाज पार्टीच्या सिटीजन सोल्जराचा दावा आहे, माझा पण दावा आहे. कारण आपण आर एस एसमध्ये होता तर आम्ही सैन्य दलात होतो, भारतीय वायुसेनेत होतो. आपल्या नागपूरला पण अ, भारतीय वायुसेनेचं युनिट आहे, मेंटेनन्स कमांड म्हणून युनिट आहे नागपूरला. I had been posted there also, visited that place also. तर हम किसी से कम नहीं ह्या मुद्द्यावर सांगतो की राजकारणामध्ये <coughs> मुरब्बी असण्यासाठी जे आम्हाला सैन्य दलात मॅनेजमेंट ट्रेनिंग मिळालेली आहे, धैर्याची ट्रेनिंग मिळाली आहे, देशसेवेची ट्रेनिंग मिळाली आहे, ती समाजसेवेची ट्रेनिंग मिळालेली आहे. ह्या धर्तीवरच आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेब, निवृत्त कर्नल, यांनी सैनिक समाज पार्टीचं संघटन केलेलं आहे. त्यांच्या दृष्टीने आपण तारुण्यामध्ये देशाची सेवा केली, देशाचं रक्षण केलं, सीमेवर जीवाची बाजी लावून हा देश सांभाळला आहे, संरक्षित सुरक्षित ठेवला आहे. आता बाहेर आल्यानंतर असं लक्षात आलं की सु- आपण सुरक्षित ठेवलेला देश हा आतमधून भ्रष्टाचारी लोकांनी पोखरला आहे, भ्रष्टाचारी लोकांनी याला निलावात काढला आहे, भ्रष्टाचारी लोकांच्या अमाप मिळकती आहेत, भ्रष्टाचारी लोकांनी ह्या सिव्हिल सर्व्हिसमधल्या, सिव्हिलियनमधल्या अधिकारी, कर्मचारी, पोलीस यांना अंडर प्रेशर ठेवलं आहे आणि त्यांच्याकडे काय कार्यकुत्र्यांची फौज असते, त्या फौजेच्या आधारे ते समाजावर दहशत निर्माण करतात. असेच दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी नव्वद टक्के आमदारांना तुम्ही सांभाळत आहात. खरंच मिरॅकल आहे, खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. तर आपण समाजसेवा ह्या सदराखाली सैनिक समाज पार्टीचे हक ऐकणं गरजेचं आहे.
आपण जर या नव्वद टक्के भ्रष्टाचारी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सांभाळत आहात तर तो समाजावर अन्याय आहे. आणि आता तुम्ही जे नवीन पायंडा काढला आहे की <clears throat> अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, पोलिसांनी एखादा लोकप्रतिनिधी आल्यावर त्याला आदर करायचा आहे असं फरमान काढलं आहे. अहो साहेब, हे नव्वद टक्के लोक कुठं रिस्पेक्ट करण्याच्या लायकीचे आहेत का नाही हे तरी पाहणं गरजेचं होतं ना. अहो यांनी काय विश्वासार्हता गमावली तुम्ही. त्यामुळं समाजाचा विश्वास तुमच्यापुरता व्यक्तिगत असेल, पण तुम्ही जी लोक गोळा केली आहेत त्यांच्यामुळे तुमचा विश्वास खाली खाली चालला आहे. तुमच्यावरचा विश्वास, समाजाचा विश्वास खाली चालला आहे. ठीक आहे, जोपर्यंत आपण खुर्चीवर आहात तोपर्यंत हे ऐकावं आणि याच्यासाठी ऐकावं की सर्व व्याप बाजूला ठेवा. हा फक्त पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे. हा ऐकण्याची कॅपॅसिटी, क्षमता, वेळ काढावा, ज्यासाठी की हा समाजासाठी आहे आणि सैनिक समाज पार्टीचा आवाज आहे. सैनिक समाज पार्टी ही राजकीय पक्ष नोंदणीकृत जरूर आहे, परंतु सर्व ते सैनिक समाज पार्टीमध्ये येणारे जे आहेत समाजसेवक आहेत, माननीय अण्णा हजारेंचे कार्यकर्ते आहेत. अण्णा हजारेंनी सेवा केलेलं आपण ज्ञात आहातच आणि त्यासाठी हा जो समाजसेवेच्या दृष्टीने समाजाला सुधारायचा आहे, विकास करायचा आहे, परंतु तुम्ही जे गोळा करून ठेवलेले बगलबच्चे आहेत त्यांच्यामुळे विकासाला अडथळा निर्माण होत आहे. त्यांचा विकास होत आहे, भरपूर विकास होत आहे, परंतु समाजाचा होत नाही. समाज भरडला जातो. सगळ्यात मोठं, समाजाला तुम्ही काही नाही दिलं तरी चालेल, पण समाजावरचं दडपण मात्र सगळ्यात मोठा शत्रू आहे, महाशत्रू आहे. समाज हा या लोकांना अंडर प्रेशर ठेवतो आणि आता तुम्ही नवा कायदा आणल्यामुळे प्रशासनही अंडर प्रेशर ठेवले जात आहे. जर प्रशासन अंडर प्रेशर ठेवल्या गेलं तर तुमची चौकशीच कोण करेल? आता तुम्ही ते काहीतरी पार्थ पवारच्या प्रकरणामध्ये समिती नेमली वगैरे, समितीमध्ये अधिकारीच आहेत. समितीमधले अधिकारी पण तुमच्या लोकप्रतिनिधीला आदर करावा म्हणून उभं राहून हात जोडावा लागेल.
अरे, हे न्याय चालला कुठं? त्यामुळं तुम्हाला मी उद्देशूनच हा व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकला तर नक्की नक्कीच सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला तुम्ही संपर्क साधाल अशी माझी क्षुल्लक अपेक्षा आहे. धन्यवाद. फक्त मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद आणि आम समाजातल्या नागरिकामार्फत धन्यवाद, वया तेरा करोड जनतेमार्फत धन्यवाद. नमस्कार. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.